नमस्कार, the panther times मध्ये आपलं स्वागत आहे. उल्हासनगर महानगरपालिकेतील जनसंपर्क अधिकारी युवराज भदाने यांच्या विरोधात गेली 4 वर्ष झालं वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं, मोर्चा आणि उपोषण करून देखील कुठल्याही प्रकारची कारवाई न होत असल्याने ज्येष्ठ पत्रकार दिलीप मालवरकर यांनी एल्गार पुकारला आहे. अनेक प्रकारचे पुरावे देऊन देखील आयुक्त कारवाई करत नसल्याने शेवटी त्यांनी आयुक्तांचाच पुतळा जाळण्याचा निर्णय घेतला आहे. आजच्या झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी पत्रकारांशी बोलताना सदर माहिती दिली.
ठिकाणी जमलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं आणि अन्याय अत्याचार विरोधी संघर्ष समितीचे सदस्य, पदाधिकारी आणि NGO यांचं मी मनापासून स्वागत करतो. आजची जी पत्रकार परिषद घेतलेली आहे आपण, ती वास्तविक महापालिकेच्या आवारात घ्यायची आपली संकल्पना होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण आदर्श मानतो आणि त्यांच्या पुतळ्याखालीच या आंदोलनाची आपण घोषणा करणार होतो, परंतु महापालिकेने अप्रत्यक्षरित्या म्हणजे मनाई केल्यामुळे आपण तिथे संघर्ष टाळण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहोत. या ठिकाणी आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गेल्या 4 वर्षापासून आपण उल्हासनगर महानगरपालिकेतील वादग्रस्त जनसंपर्क अधिकारी यांच्याविरुद्ध संघर्ष देत आहोत. त्यांचा जन्माचा दाखला बोगस आहे हे आपण प्रत्येक वेळेला सांगत आलो, त्याचा आपण आग्रह धरला. त्यानंतर आयुक्तांच्या नावाने आलेलं गोपनीय पत्र 2 वर्ष त्यांनी दडपून ठेवलं, सीलबंद पत्र. या भदानेला संरक्षण देत आहे आणि त्याच्या जे FIR दाखल करायचं आहे, बरं हा FIR दाखल करायचा आम्ही सांगत नाही आहे, आयुक्तांनी स्वतः मान्य केलेलं आहे की त्यांनी जन्माचा दाखला फेरफार करून बनवलेला आहे आणि बोगस आहे तो. त्याची जन्मतारीख 1/6/70 असताना त्यांनी 1/6/72चा खोटा बनावट दाखला बनवला, ज्याच्यामध्ये प्राचार्य, उपप्राचार्य यांच्या खोट्या सह्या केल्या आणि नियुक्तीच्या वेळेला तो सादर केला.
आणि ज्यावेळेला त्याची नियुक्ती झाली त्याचं वय 33 होतं, म्हणजे तो शासकीय सेवेमध्ये अपात्र होता. हे सगळं आपण वर्षानुवर्ष म्हणत आलो, परंतु शेवटी चौकशी समिती जी होती 4 सदस्यांची, त्यांनी ते एकमताने मान्य केलं. आणि आपल्या जे काय आरोप होते, जे भदाने बोलत होता, ये बेबुनियाद आरोप है, इनको कुछ समझता नहीं है, इनको अक्कल नहीं है, ये खुद को ये समझते वो समझ, हे जे की तुम्ही मला अटक करा, मी जामीन घेणार नाही जोपर्यंत भदानेवर गुन्हा दाखल होत नाही आणि त्याची सेवा समाप्तीचा निर्णय होत नाही तोपर्यंत मी माझा जामीन घेणार नाही. मी जेलमध्ये राहीन, पोलीस कस्टडीत राहीन, काय शिक्षा असेल ते भोगेल, परंतु जोपर्यंत त्याला सेवा समाप्ती होत नाही, त्याच्यावर गुन्हे दाखल होत नाही, तोपर्यंत मी जामीन घेणार नाही. ही बरोबर 3च्या वर लोकं नसतील आणि पुतळा मी स्वतः जाळणार आहे. त्यामुळे जे काही कायदेशीर परिणाम होतील ते भोगायला मी तयार आहे. आयुक्तांनी ही कटू प्रसंग आणू नये. अजून त्यांना वेळ आहे, आज संध्याकाळपर्यंत वेळ आहे, त्यांनी FIR दाखल करावा आणि महासभेमध्ये आयत्या वेळचा विषय म्हणून का होईना भदानेच्या सेवा समाप्तीचा विषय आणावा, एवढीच आमची विनंती आहे. आणि आयुक्तांना ह्या माध्यमातून एवढंच सांगू शकतो की आपण एका भ्रष्ट अधिकाऱ्याला पाठीशी घालून आपलं करिअर वाया घालवू नका आणि कलंक लावून घेऊ नका. जाताना सन्मानाने जा, एवढंच त्यांना आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद.